नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये खात्यामध्ये जमा होण्यासाठी अप्रूव्हल जे आहे ते आता मिळालेलं आहे. त्यामुळे शंभर टक्के पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये ज्या लाभार्थ्यांना अप्रूव्हल मिळालेला आहे त्यांच्या खात्यामध्ये नक्की जमा होणार आहेत. तुम्हाला अप्रूव्हल मिळालेला आहे का? चला कसं पाहायचं सांगतो, पण त्याआधी चॅनलवरती मात्र मित्र हो पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, साईडला मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला दाखवलेली आहे. लाईव्ह प्रोसिजर मी आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला P F M S dot N I C dot in या वेबसाईटची लिंक मी आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील दिलेली आहे. या वेबसाईटवरती मित्र हो आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने ही वेबसाईट जी आहे ती ओपन झालेली पाहायला मिळेल. आता या ठिकाणी आपण पाहू शकता डाव्या साईडला आपल्याला तीन रेषा दिसत आहेत. पहा, या तीन रेषांवरती आपल्याला या ठिकाणी टच करायचं आहे. टच केल्यानंतर अशा पद्धतीने काही ऑप्शन आपल्यासमोर ओपन होतील. या ठिकाणी आपल्याला तीन नंबरचा ऑप्शन दिलेला आहे पेमेंट स्टेटस. या पेमेंट स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर आणखी काही ऑप्शन या ठिकाणी ओपन होतील. यामध्ये आपल्याला पाच नंबरचा ऑप्शन देण्यात आलेला आहे. पहा, डीबीटी स्टेटस ट्रॅकर. तर या डीबीटी स्टेटस ट्रॅकर या ऑप्शनवरती क्लिक करा. त्यानंतर मित्र हो आपल्यासमोर अशा पद्धतीने नवीन पेज जे आहे ते ओपन होणार आहे. आता या ठिकाणी सर्वप्रथम आपल्याला काही माहिती भरायची आहे. यामध्ये सुरुवातीला दिलेला आहे कॅटेगरी. तर कॅटेगरीच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्यावरती क्लिक करा. त्यामधून आपल्याला काही ऑप्शन दिलेले असतील. या ऑप्शनमधून आपल्याला पीएम किसान हा ऑप्शन जो आहे तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. PM Kisan option select केल्यानंतर डीबीटी स्टेटसच्या ठिकाणी पेमेंट या ऑप्शनवरतीच आपल्याला क्लिक ठेवायचं आहे. या ठिकाणी आपल्याला कुठेही क्लिक करायचं नाही. त्यानंतर मित्र खाली दिलेला आहे एंटर ॲप्लिकेशन I D. या एंटर ॲप्लिकेशन I डीच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर जो आहे तो न चुकता टाकायचा आहे. रजिस्ट्रेशन नंबर जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्ही पीएम किसानच्या वेबसाईटवरती जाऊन तुमचा पीएम किसान योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर काढून घेऊ शकता. आता तो जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो आपल्याला एंटर ॲप्लिकेशन I डीच्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा आपल्याला खाली वर्ल्ड व्हेरिफिकेशन या खाली दिलेल्या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. आपला रजिस्ट्रेशन नंबर आणि कॅप्चा टाकून सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्र हो अशा पद्धतीने आपल्याला पेमेंट स्टेटस जे आहे ते आपल्याला आता या ठिकाणी दिसणार आहे. पेमेंट डिटेल्समध्ये आपण पाहू शकता. ते सर्वप्रथम तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर, तुमचं नाव अशा पद्धतीने या ठिकाणी पाहायला मिळेल. आता या ठिकाणी पाहू शकता ज्या लाभार्थ्यांना जो हप्ता मिळणार आहे तो हप्ता या ठिकाणी दिलेला आहे. आता या लाभार्थ्यांना विसावा हप्ता मिळणार आहे, कारण यांना पहिल्यापासूनच हप्ता रेग्युलर मिळतात, त्यामुळे या लाभार्थ्यांना पीएम किसान योजनेचा येणारा विसावा हप्ता हा मिळणार आहे. तुम्हाला तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यापासून कितवा हप्ता तुम्हाला मिळतो तो हप्ता तुम्हाला या ठिकाणी दाखवला जाईल. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अप्रूव्हल मिळालेला आहे का या हप्त्यासाठी, म्हणजे आपल्या खात्यामध्ये दोन हजार रुपये पीएम किसान योजनेचे जमा होणार आहेत का, तर त्यासाठी मित्र हो खाली दिलेला आहे पहा व्हॅलिडेट. व्हॅलिडेट कधी झालेला आहे, चौदा जून दोन हजार पंचवीसला वीस वाजून पस्तीस मिनिटांनी म्हणजेच आठ वाजून पस्तीस मिनिटांनी अमाऊंट देखील वरती दिलेले आहे पहा दोन हजार रुपये. आणि त्यानंतर खाली दिलेला आहे फंड स्टेटसमध्ये अप्रुव्हल बाय एजन्सी चौदा जून दोन हजार पंचवीस म्हणजे वीस वाजून छत्तीस मिनिटांनी म्हणजे आठ वाजून छत्तीस मिनिटांनी अप्रुव्हल देखील या लाभार्थ्यांना मिळालेला आहे. आणि त्यानंतर मित्र हो खाली दिलेला आहे फाईल स्टेटसमध्ये आपण पाहू शकता बँक रिसिव्ह चौदा जून दोन हजार पंचवीसला रात्री एकवीस वाजून तेरा मिनिटांनी म्हणजे नऊ वाजून तेरा मिनिटांनी या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये पीएम किसान योजनेचे जमा करण्यासाठी संबंधित बँक खात्यामध्ये पैसे जे आहेत ते रिसिव्ह देखील झालेले आहेत. आता क्रेडिट स्टेटस जे दाखवत आहे ते म्हणजे पेमेंट पेंडिंग ॲट बँक. आता तुमच्या खात्यामध्ये हे पीएम किसान योजनेचे जे काही तुम्हाला हप्ता मिळणार आहे त्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होण्यासाठी पेंडिंग आहे, कारण पंतप्रधानांनी रिमोट दाबल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जे आहेत ते क्रेडिट केले जातात, जमा केले जातात. त्यामुळे ज्या तारखेला हे पैसे जमा होणार आहेत त्या तारखेला आपल्या खात्यामध्ये जमा होण्यासाठी आता संबंधित बँकेमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. फक्त आपल्या खात्यामध्ये हे पैसे क्रेडिट होण्यासाठी म्हणजे जमा होण्यासाठी फक्त बाकी राहिलेला आहे. त्यामुळे आता लवकरच पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये विसाव्या हप्त्याचे किंवा तुम्हाला मिळणाऱ्या हप्त्याचे तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के अशा पद्धतीने तुम्हाला जर अप्रूव्हल मिळालेला असेल तर तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत, क्रेडिट होणार आहे. तर मित्र हो, तुम्हाला अप्रूव्हल मिळालेला आहे का नक्की एकदा चेक करा. तुम्हाला जर अप्रूव्हल मिळालेला असेल तर पीएम किसान योजनेचे दोन हजार रुपये नक्की तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. आता हे दोन हजार रुपये नेमके किती तारखेला जमा होणार आहेत या संदर्भातील अधिकृत माहिती जाणून घ्यायची असेल तर आत्ता चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे या संदर्भातील पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.